नमस्कार मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज मला खूप आठवण येत आहे. नेहरूंसारखी अवस्था उद्धव बाळासाहेब ठाकरेंची झाली आहे का राज ठाकरेंची झाली आहे मला कल्पना नाही, पण शिवसेनेच्या मशालची सॉफ्टी होता होता मनसेच्या इंजिनाही धूर सोडलेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मनसेच्या पाचही नगरसेवकांनी एकनाथ शिंदेंच्या म्हणजे खऱ्याखुऱ्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. नवी मुंबईत जाऊन गटनेता निवड प्रक्रिया असते, नगरसेवक पद जे तुम्ही तिथे जाऊन स्वतःची नोंदणी केली की तुमचं नगरसेवक पद नक्की होतं. ही प्रक्रिया पार पाडताना त्यांनी आपला पाठिंबा शिवसेनेला असल्याचं लेटर हेडवर, पत्रावर लिहून दिलेलं आहे. आणि त्यामुळे संजय राऊतांचा आणि उबाठांचाही संताप, जळफळाट होणं स्वाभाविक आहे की हे काय, निवडणुकांचा निकाल लागला आणि अजून पालिका अस्तित्वात यायच्या आधीच गद्दारी. म्हणजे मनसेकडनं ही अपेक्षा नव्हती. काल परवापर्यंत जे सगळे सोहळे चालू होते, दोन भाऊ एकत्र आले, गणपती साजरा केला, दिवाळी साजरी केली, फलाणा साजरा केला, नवरात्र साजरी केली आणि त्याच्यानंतर निवडणुका होऊन 5 दिवस झाले नाहीत तर मनसेनी असं कसं काय केलं? याबाबत बाळा नांदगावकर यांनी भूमिका घेतलेली आहे, जी भूमिका याच्या आधी भाजपाने आणि इतर पक्षांनी घेतली की हे स्थानिक पातळीवरचं राजकारण असतं आणि स्थानिक पातळीच्या राजकारणात पक्षाचं राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेतृत्व दखल घेत नाही, त्याच्यामध्ये मध्ये पडत नाही. आता स्थानिक पातळीवरचा निर्णय म्हणजे काय आहे हे समजून घ्या. असं सांगण्यात येतं की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जेव्हा निकाल समोर आला, बहुमतासाठी 61 जागा हवेत, शिवसेना आणि भाजपा एकत्र युतीमध्ये लढले. शिवसेनेला 53 जागा मिळाल्या, भाजपला 50 जागा मिळाल्या, म्हणजे दोन्ही पक्षांना मिळून 103 जागा मिळाल्या 120 पैकी. बहुमताला 61चा आकडा हवा आहे आणि 120 पैकी 103 जागा मिळूनही शिवसेनेची अशी भूमिका आहे की आम्ही पक्ष आणि सरकार मजबूत असावं, म्हणजे महापालिकेचं प्रशासन मजबूत असावं, यासाठी जो आपल्या सोबत येईल त्याला सोबत घेतलं पाहिजे. आता 120 पैकी 103 आणखीन किती मजबूत करणार? पण आता मनसेचे 5 म्हणजे झाले 108, आणि उबाठा सेनेचे पण 4 जण फुटलेत असं समोर येते. त्यातले दोघं जण मनसेचेच नगरसेवक होते जे उबाठाच्या चिन्हावर लढले होते, दोघं जण, त्या 4 जण अनुपस्थित राहिले. आणि असं बघायला गेलं तर मग आकडा होतो 53 अधिक 4 अधिक 5 म्हणजे 62. म्हणजे तसं बघायला गेलं तर एकट्या शिवसेनेलाही स्वतःच्या जीवावर, मित्रपक्षांच्या जीवावर भाजपाला सोबत न घेता बहुमत मिळू शकतं. याबाबत कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेशी पत्रकारांशी बोलताना मात्र सांगितलं की हे काही मनसेनी आणि शिवसेनेनी युती केलेली नाहीये, मनसे महायुतीसोबत आलेला आहे. म्हणजे भाजपा आणि शिवसेनेसोबत मनसे आलेला आहे आणि सरकार भक्कम करण्याचा हा प्रयत्न आहे. बातमी मागची बातमी असं वाटतं की मनसेचे मागच्या विधानसभेतले एकमेव आमदार राजू पाटील यांच्या भावाच्या घरावर आणि इतर संपत्तीवर ईडीची धाड पडली आणि रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाल्यावर त्याच्या आसपास कल्याण डोंबिवली महापालिकेतल्या कुरघोडीच्या राजकारणाचा भाग म्हणून त्यांनी आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याच्यात मनसेच्या अनेक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी भाजपामध्ये प्रवेश दिला आणि त्याच्यामुळे राजू पाटील डिवचले गेले. आणि जर शिवसेनेला 53 भाजपाला 50 जागा असतील आणि शिवसेना तशी सरळ हाताने आपल्या मित्रांना मदत करते हे सगळ्यांना माहिती आहे, आणि त्यामुळे जर अशा जागा वाटल्या गेल्या असतील तर मग उगाच थांबायचं आणि आपले नगरसेवकांना दुसरं कोणीतरी फोडण्यापेक्षा अधिकृतरित्याच काय तो कार्यक्रम करून टाकूया. तसंही राज ठाकरेंनी हे केलंच होतं की भाजपच्या हातात सत्ता राहिली तर अख्खा महाराष्ट्र विकला जाईल, अदानींच्या ताब्यात जाईल. जर त्यामुळे शिवसेनेकडे सत्ता राहिली तर कदाचित महाराष्ट्राचा अदानिस्तान होणार नाही. खरं उलट आहे, म्हणजे एकनाथ शिंदेंचेही अदानीशी अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. पण जर शिवसेनेच्या ताब्यात सत्ता राहिली, भाजपाचा जर त्यात सहभाग नसेल तर कदाचित महाराष्ट्राचा अदानिस्तान होणं, महाराष्ट्र गुजरातकडे हळूहळू हळूहळू सरकणं या गोष्टीला ब्रेक लागू शकेल. नेमकं काय आहे कल्पना नाही, कदाचित त्याच्यामध्ये पुन्हा जातीयही मराठा आगरी हे असू शकतं, कल्पना नाही, म्हणजे मला याच्यामध्ये पडायचं नाही आहे. कारण याच्यापूर्वी रवींद्र चव्हाण आणि राजू पाटील यांची चांगली मैत्री असल्याचे किस्से आहेत, दोघं शेजारी होते. पण आता प्रश्न निर्माण असा झालेला आहे की जर मनसेला या गोष्टीचं समर्थन करावं लागत असेल की जे झालं ते स्थानिक पातळीवर झालं, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही, राज्य नेतृत्वाचा, मनसेच्या राष्ट्रीय नेतृत्वाचा, आंतरराष्ट्रीय नेतृत्वाचा, कारण त्यांच्याकडे भरपूर नगरसेवक आहेत, मुंबईत 6 आहेत, कल्याण डोंबिवलीत 5 आहेत, आणखीन इतर महाराष्ट्रातल्या राज्यात सगळे मोजले तर 2 हातांच्या बोटावर, हातापायाच्या बोटांवर मिळून मोजण्यासारखे नगरसेवकांची संख्या आहे त्यांच्याकडे.
आणि त्यामुळे 5 नगरसेवक गेले तरी काय फरक पडतो आम्हाला, मुंबईत 6 आहेत ना, ते महत्त्वाचं आहे. पण हे जर होत असेल, उबाठा सेनेचे 4 लोक जर फुटत असतील तर मग या दोन भावांच्या एकत्र येण्याला अर्थ काय, हा प्रश्न उबाठा सेनेकडनं विचारला जाणं स्वाभाविक आहे. पण उबाठा सेनेलाही अशा प्रकारचा प्रश्न विचारायचा नैतिक अधिकार आहे का? कारण यापूर्वी जेव्हा जेव्हा स्वतःच्या स्वार्थाचा विषय आला होता, कधी भाजपाबरोबर कधी इतर कोणाबरोबर, तेव्हा उबाठा सेना स्वतःच्या स्वार्थासाठी निर्णय घेऊन मोकळी झाली होती. मनसे पुढे हा गंभीर प्रश्न आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे पत्रकारांशी बोलताना म्हणतात की अजूनही आम्ही महायुतीतच आहोत, म्हणजे असं नाही की भाजपाला आम्ही सत्तेत घेणार नाही आहोत. कारण जर हे खरं असेल तर बहुमताचा आकडा सहज क्रॉस होतोय आणि त्यामुळे भाजपाला सोबत न घेताही कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता येऊ शकते. आणि त्यामुळे असं जर असेल तर मग मनसेच्या लोकांना म्हणता येऊ शकेल की भाजपाला सत्तेतनं दूर ठेवण्यासाठी, खरं आहे भाजपा शिवसेना निवडणुका लढल्या आणि त्यांना हरवणं महत्त्वाचं होतं, पण जर हरवू शकलो नाही तर किमान भाजपाला सत्तेत वाटा मिळू नये याच्यासाठी मनसे सत्तेत सहभागी झाली वगैरे. पण तसंही कुठे दिसत नाहीये. श्रीकांत शिंदे तर उघडपणे म्हणतात की हे महायुतीचं सरकार आहे, म्हणजे थोडक्यात भाजपा शिवसेना मिळून सत्ता कल्याण डोंबिवलीची राबवणार आहे. याचा अर्थ असा होतो की हे जे सगळं नाटक मराठी माध्यमांनी उभं केलं होतं ते सपशेल फेल गेलेलं आहे. या दोघांचे अतिशय निष्ठावान असलेले सैनिकही नगरसेवकही केवळ स्वतःचा आणि स्वतःचाच विचार करत असल्यामुळे त्यांना असं वाटल्यास मला काही आश्चर्य वाटणार नाही की साहेबांची दृष्टी बदलते, आत्ता ते उबाठासोबत आहेत, पुन्हा भाजपासोबत येऊ शकतात, नंतर स्वतंत्र होऊ शकतात, आणि त्यांचं जर मत बदलतं तर आपलं मत बदललं तर त्यात काय हरकत आहे. आणि त्यामुळे त्यांनी सत्तेच्या बाजूनी आपलं मत वळवलं असेल तर त्यांनाही दोष देऊन उपयोग नाही, कारण वरतीच जर गडबड असेल किंवा अशा प्रकारे या निवडणुकीत या पक्षाला पाठिंबा, त्या निवडणुकीत त्या पक्षाला पाठिंबा, असं जर कारभार असेल तर कार्यकर्त्यांनीही स्वतःचा विचार करणं, त्या दृष्टीने स्ट्रॅटेजिक थिंकिंग करणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे हे जे सगळं चालू होतं, मी तुम्हाला आधीपासूनच सांगत होतो की ही उबाठा सेनेला फुगून फुगून फुगा मोठा करण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण पत्रकारांनाही कल्पना आहे की जर हे नाही केलं तर अख्खा पक्ष लुटला जाईल, सुरतच्या लुटीसारखा उबाठा सेना उभा आडवा लुटला जाईल. आणि त्यामुळे मग सातत्याने फुग्यात हवा भरणं सुरू आहे. परंतु आजच्या घटनेने दाखवलेलं आहे की मनसेने कितीही मराठी माणसाच्या हितासाठी वगैरे भूमिका घेतली असली तरी कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेसोबत आणि भाजपासोबतही मनसे जाऊ शकते. एका ठिकाणी हे झालं की इतर ठिकाणी उबाठा सेनेचे लोक जातील आणि त्यामुळे जो काही चांगला अतिशय उत्तम निकाल त्यांनी मुंबईत लावला होता, 65 धनशक्तीच्या जो विरुद्ध आणखीन कुठल्या शक्तीच्या विरुद्ध 65 अधिक 6 71 नगरसेवक निवडून आणलेले, ते देखील कल्याण डोंबिवलीच्या मॉडेलचा अवलंब करतील हीच शक्यता जास्त आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.